चला आजच्या स्वयंपाकात बनवायचं आहे मस्त कारलं करायचं आहे आपल्याला, सुकं कारलं आणि वरण भात करायचा आहे. आणि सुरुवातीला बघा मी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला आणि कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. एक टोमॅटो मी कापून टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि हिरवी मिरची. खूप छान वरण तयार होतं त्याच्याने, टेस्ट थोडी वेगळीच लागते वरणाची. आणि हळद आणि थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि छान तुरीचं वरण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोड्या मोठ्या मिरच्या होत्या मी कापून घेतल्या. आता पाणी टाकून आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे कुकर आणि छानशी डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि तांदूळ पण घेतले मी, ते पण धुवून घ्यायचे आपल्याला. मस्त वरण भाताबरोबर आपल्याला कारल्याची भाजी करायची आहे, एकदम टेस्टी. आणि आता बघा अर्धा किलो कारले घेतलेले आहे मी छोटी मस्त, ते पण स्वच्छ धुवून आपल्याला गोल गोल असे कापून घ्यायचे आपल्याला. याचा पण आपल्याला थोडा वेगळ्या पद्धतीने मसाला काढायचा आहे, सुक्का मसाला आपल्याला करायचा आहे याचा कारल्याचा. आणि त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे, कोवळ्या बिया त्या राहू द्यायच्या आपल्याला, त्याच्यातच टाकायच्या आपल्याला कारल्यामध्ये. आणि मीठ टाकून आपल्याला थोड्या वेळ असं कारलं ठेवायचं आहे, म्हणजे कडूपणा निघून जाईल. आणि आता आपल्याला मसाला करायचा आहे, सुक्का मसाला. आणि इकडे आता आपलं वरण पण झालेलं आहे, त्याला फोडणी द्यायची वरणाला. राई, जिरं आणि हिंग टाकलेलं आहे फोडणीला.
आपला पंधरा मिनिटामध्ये स्वयंपाक तयार झाला, वरण भात आणि कारलं. आता वरणाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि इकडे आता आपल्याला कारलं करून घ्यायचे. त्याच्यासाठी मसाला बघा, मी धणे घेतलेले दोन चमचे, शोप घेतलेली आहे, जिरं घेतलेले आणि राई घेतलेली. आपण राईची डाळ पण वापरू शकतो, तर मी राई घेतलेली आहे. आणि इकडे त्यातल्या बिया आहे बघा कारल्याच्या, खोबऱ्याचा किस आहे आणि चिंच घेतलेली आहे, त्याच्याने वेगळीच टेस्ट येते आपल्या कारल्याला. आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कारले टाकलेले बघा, छान फ्राय करून घ्यायचे. आता यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला आणि झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायचे. कारले सगळे परतून घ्यायचे मस्त. आणि पटकन तयार होतात असे कारले. आणि आता आपण मसाला भाजलेला तो गार झालेला आहे, त्याच्यामध्ये बघा खोबरं, कारल्याच्या बिया आणि चिंच. आता वरतून आपल्याला हळद टाकायची आहे, लाल तिखट, गरम मसाला हे सगळं मिक्स करून आपल्याला दळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा आपलं दळून झालेले बघा, खूप छान मसाला तयार होतो असा सुक्का मसाला. तुम्ही पण करून बघा, खूप छान वाटेल. वेगवेगळ्या पद्धतीने आपण कारल्याची भाजी करतो, अशा पद्धतीने पण करून बघा तुम्ही. आता बघा झाकण काढून घेतलेले आणि सगळं मिक्स करून घ्यायचे. कारले आपले झालेले आणि वरून असा मसाला आहे तो सुक्का टाकून द्यायचा आहे त्याच्यात. तेलाचा पण जास्त वापर नाही करायचा आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे मसाला सगळा कारल्याला लागेल. आणि परत झाकण ठेवायचे. तुम्हाला ही कारल्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आणि बघा आता ताटामध्ये आपल्याला मस्त वरण भात, टोमॅटोचा ठेचा पण आहे आणि कारल्याची भाजी सुकी तयार झालेला आपला पंधरा मिनिटामध्ये स्वयंपाक. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अशा प्रकारे मस्त कारलं तयार झालेलं बघा. मस्त वाफ निघते बघा कारल्यामधून.